आज मुली शाळेत जातात, पण एक काळ असा होता जिथे मुलींना शिक्षण घ्यायचं, स्वप्न पाहायचं असा कुठलाही अधिकार नव्हता. त्या काळात एक स्त्री उभी राहिली जिच्या हातात पुस्तक होतं आणि समाजाच्या डोळ्यात डोळे घालण्याचं धैर्य. ही कथा आहे भारतातील पहिली महिला शिक्षिका savitribai phule यांची. savitribai phule यांचा जन्म 3 जानेवारी 1831 साली सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्या काळात स्त्री शिक्षण म्हणजे समाजाच्या विरोधात जाणं. लहानपणी savitribai phule यांचं लग्न हे ज्योतिराव फुले यांच्याशी झालं. हे लग्न त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठं वळण ठरलं. स्त्री शिक्षणाची सुरुवात ज्योतिराव फुले यांनी स्वतः आपली पत्नी सावित्रीबाई यांच्याकडून केली. त्यांनी स्वतः सावित्रीबाई यांना शिक्षित केलं, त्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. शिक्षण हेच खरं शस्त्र आहे हे ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना पटवून दिलं. त्यांनी त्यांना लिहायला, वाचायला. त्या स्त्रीने जिच्या हातात कधीच पुस्तक दिलं नव्हतं, आज अक्षरांची ओळख निर्माण झाली. पुण्यामध्ये 1848 साली पहिल्या मुलींची शाळा सुरू करण्यात आली आणि त्या शाळेच्या पहिल्या शिक्षिका होत्या savitribai phule. पण हा मार्ग फुलांनी सजलेला नव्हता, तो काट्यांनी भरलेला होता. या दरम्यान समाजाचा खूप विरोध झाला, पण तरी सावित्रीबाई या डगमगल्या नाही. सावित्रीबाई शाळेत जात असताना लोक रस्त्यावर उभे राहायचे, त्यांना दगड मारायचे, कधी शेण, कधी कचरा फेकायचे, शिव्या द्यायचे. पण सावित्रीबाई एक गोष्ट रोज करायच्या, त्या साडीत एक अतिरिक्त साडी ठेवायच्या. शाळेत पोचल्याबरोबर त्या साडी बदलायच्या आणि पुन्हा मुलींना शिकवायच्या. सावित्रीबाईंनी स्त्री शिक्षणासाठी खूप लढा दिला. सावित्रीबाई फक्त एक शिक्षिका नव्हत्या, त्या होत्या स्त्रियांच्या हक्काच्या पहिल्या योद्धा. त्यांनी विधवांसाठी आश्रयगृह, बालहत्या प्रतिबंध, दलित आणि शोषितांसाठी शिक्षण, सगळ्या समाजासाठी त्यांनी काम केलं. सावित्रीबाई ह्या कवयित्रीसुद्धा नव्हत्या. त्यांच्या कविता ह्या स्त्री स्वातंत्र्याचा आवाज होत्या. त्या म्हणायच्या, ज्ञानाशिवाय माणूस अंधारातच राहतो. त्यांच्या शब्दांनी समाजाला आरसा दाखवला. 1897 साली पुण्यात प्लेगची साथ आली. लोक खूप घाबरली होती, पण सावित्रीबाई कधीच डगमगल्या नाही. त्या स्वतः प्लेग झालेल्या लेकरांना दवाखान्यात खांद्यावर घेऊन गेल्या. त्यातच त्यांना, सावित्रीबाईंना संसर्ग झाला. हे एक महान आयुष्य तिथंच थांबलं.
savitribai phule फक्त इतिहास नव्हता, त्या भविष्य घडवणारी शक्ती होत्या. आज प्रत्येक शिकलेली मुलगी त्यांच्या स्वप्नांचं प्रतिबिंब आहे. savitribai phule फक्त नाव नाही, ती एक क्रांती आहे. जर savitribai phule नसत्या तर आज लाखो मुली शाळेत नसत्या. तुमच्या मनाला जर ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये सावित्रीबाई लिहा. अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.